जर तुम्हाला म्हटलं की आता तुम्हाला टायटल लिहायची पण गरज नाही, ते आपण ए आयकडनं लिहून घेऊ शकतो, तेही फ्रीमध्ये. असे पाच ए I tool मी तुमच्यासाठी आणलेले आहेत, ते फ्री आहेत. इथे पैसे लावलेत पण ते फ्रीच आहेत. पैसे याच्यासाठी लावलेत की हे पैसे तुमचे खर्च होणार नाही आहेत. जे त्यांचं सबस्क्रिप्शन असतं पाचशे, सहाशे, दोनशे, तीनशे, एकशे नव्याण्णव, हे त्यांना द्यायची गरज नाही आहे, ते फ्रीमध्ये तुम्ही वापरू शकता जे ए I tools आहेत. तर या ए आय टूलचा वापर करून तुम्ही तुमच्या व्हिडिओसाठी टायटल जनरेट करू शकता. ते I tools कोणते कोणते आहेत बघूयात. सर्वात पहिला जो आहे तो आहे, हे काढतो पहिला, पहिला काढला की म्हणजे इथं लावतो, काय होईल मला परत लागतं ते व्हिडिओला, कारण की तुम्हाला हिंट जे आहे जो आहे माझा, तुम्ही चार पाच व्हिडिओज याचेच बनवा असं म्हणतोय, कारण की ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओज बनवता त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो हुक असायला पाहिजे. पैसे बघून हुक द्यायचा आहे, सिम्पल तोच फंड आहे माझा. चार पाच व्हिडिओज जर चालले तर नंतर अशीच प्रोसेस करूयात आपण. पहिला जो टूल आहे तो आहे कोशेड्यूल. या टूलचा वापर करून तुम्ही सिम्पल तुम्हाला जे टॉपिक आहे तुमचा तो टॉपिक तिथे टाकायचा आहे आणि जो ए आय आहे तर तो तुम्हाला टायटल जे तुमच्या व्हिडिओला लागणार आहे तर तो जनरेट करून देणार आहे. त्याचे स्पेलिंग आहे C O S C H E D U L E. कॅप्शनमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटवर तुम्हाला देणारच आहे, टेन्शन घेऊ नका. दुसरा जो ए I tool आहे, टेन्शन येतं रे, दाखवत नाहीत कोणी कोणी लोक, त्याच्यामुळे टेन्शन येतच. दुसरा जो आहे तो आहे हबस्पॉट. आता बऱ्याच जण मला व्हिडिओजमध्येही म्हणतील की सर हबस्पॉट जे आहे ते पेड आहे. पेड आहे, पण त्यांचे असे काही फ्रीमध्ये नवीन ए I tools काढलेत त्यांनी की तिथे तुम्ही फ्रीमध्ये ए I title generate करू शकता. सिम्पल तुम्हाला तुमचा कीवर्ड टाकायचा आहे, म्हणजे जो टॉपिक आहे की फॉर एक्झाम्पल आता मी काय टाकलं होतं, video titles tools, video titles description, जेवढं जरी टाकलं मी, किंवा मग video title for YouTube videos आणि तुमचा जो टॉपिक, म्हणजे मी माझा टॉपिक टाकला होता, हे तुमचा टॉपिक टाकू शकता. थोडीशी बेल वाजली होती, डिस्टर्ब होऊ नका. त्याच्यानंतर थर्ड जो आहे तर तो थर्ड जो आहे कॉन्टेंट रॉ. आता हा कॉन्टेंट रॉचा ए I tool आहे, याची डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देतो, फ्रीमध्येच आहे, यालाही एकदा व्हिजिट करा. त्याच्यानंतर तिसरा जो आहे, तिसरा सॉरी चौथा आहे क्विक your बीज. हे जे आहे हे एकदा अशाच्या असं गुगलवरती जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला याची वेबसाईट जी आहे तर ती मिळेल.
त्या वेबसाईटवरतीही तुम्ही फ्रीमध्ये याचा वापर करू शकता आणि टायटल, डिस्क्रिप्शन जे काही तुमच्यासाठी टेक्स्ट लागेल, आ, परत कीवर्ड्स, त्याच्यापासून टायटलमधनं कीवर्ड्स तुम्ही रिसर्च करू शकता. त्याच पद्धतीने सिम्पल लास्ट आणि सगळ्यात माझा आवडता एस एम रश, हा एस सी ओ डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्हाला शिकवला जातो हा टूल. या टूलचा यूट्यूबवरती फ्रीमध्ये एक व्हिडिओ, भरपूर व्हिडिओज आहेत ते बघा. माझ्या चॅनलवरती नाही पण डिजिटल मार्केटिंग जे शिकवतात त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजे भरपूर, आता त्या यूट्यूब चॅनलचे मी नाव नाही घेऊ शकत, पण हा जो यूट्यूब हा जो ए I tool जर तुम्हाला आला ना तर तुम्ही यूट्यूब फोडू शकता. म्हणजे जे रँक तुमचा व्हिडिओ होईल तो भयानक. त्याच्यामुळे काय की हा जो व्हिडिओ आहे याच्यावरती टॉप, हां एस एम रशवरती व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. हे जे पाच टूल्स आहेत हे फक्त मी नावं सांगितलेत, याची माहिती तुम्हाला तुमच्या पद्धतीने घ्यायची आहे आणि माहिती घेतल्यानंतर त्याचा वापर त्याच पद्धतीने करा. मित्रांनो, मलाही माहिती आहे की तुम्ही लगेच टायटल जनरेट केलं आणि लगेच जर टाकलात तर व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही. एक दोन महिने वेळ हा द्यावा लागतो प्रत्येक गोष्टीसाठी. माझ्या पहिल्या यूट्यूब चॅनलला मी कंप्लीट चार ते पाच वर्ष दिलेत आणि हे नवीन यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून सहा दिवसामध्ये तीनशे सबस्क्रायबर माझे वाढलेत. म्हणजे तुम्ही जे पेरता ते कधी ना कधीतरी उगवणार आहे. सो तुम्हालाही यूट्यूब चॅनल जर चालू करायचं असेल, तुमचा विचार असेल किंवा तुम्ही केलं असेल तर या चार ए आय टूलचा, सॉरी पाच आहेत का, पाच पाच ए आय टूलचा वापर तुम्ही शंभर टक्के करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, मलाही दम लागलाय तर व्हिडिओ स्टॉप करूयात. माहिती तेवढी होती तेवढी देऊन झाली आहे, अजून काही असेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. Thank you so much guys, thanks for watching, thank you.